भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील महायुतीचे महाराष्ट्रातील जागा वाटप अखेर जाहीर झाले आहे. महायुतीमधील चार घटक पक्षांमध्ये जागा वाटप करण्यात आले आहे. या जागा वाटपानुसार भारतीय जनता पक्ष अठ्ठावीस जागांवर, शिवसेना पंधरा जागांवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चार जागांवर व महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष एका जागेवर लोकसभा निवडणूक लढणार आहे. महायुतीचे जागा वाटप जाहीर झाल्यानंतर मात्र महाविकास आघाडीला सूतक लागलं आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीतील जागा वाटपावरून ज्या प्रकारे आघाडीत तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं तशी अवस्था महायुतीची झाली नाही हे विशेष. काँग्रेस विरुद्ध उद्धव गट, उद्धव गट विरुद्ध शरद पवार गट असा अंतर्गत संघर्ष महाविकास आघाडीमध्ये सुरू होता. योग्य प्रकारे व सहकारी पक्षांना विश्वासात घेऊन जागा वाटप न झाल्यानं महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांनी बंडखोरी करत आघाडीच्या उमेदवाराविरोधात आव्हान उभे केले आहे. दरम्यान महायुतीच्या जागा वाटपात प्रचंड वेळ लागत होता. महायुतीमध्ये तणाव निर्माण होईल आणि त्याचा फायदा आपल्याला होईल अशी अपेक्षा महाविकास आघाडीतील नेत्यांना होती. मात्र ज्या समंजस प्रकारे महायुतीतील जागा वाटप पार पडले ते बघता महाविकास आघाडीला अपेक्षित असलेला फायदा आता शक्य नाही असं दिसून येत आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे व अजित पवारांसारखे समंजस राजकारण करणारे नेते महायुतीमध्ये आहेत, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, संजय राऊत यांच्यासारखे हेकेखोर नेते महाविकास आघाडीमध्ये भरले आहेत. समन्वयाचा अभाव आणि सर्वच नेत्यांच्या अंगी भरलेला मीपणा महाविकास आघाडीला यंदाच्या निवडणुकीत सर्वात जास्त त्रास देणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना महाराष्ट्रात होतो आहे, ज्या सध्याच्या घडीला महायुतीचं पारडं जड दिसत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.